नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आणले karli आणि आज मी कर्लीची चटणी बनवणार आहे अगदी सोप्या पद्धतीने. मी इकडे मसाला करून घेतलाय, अद्रक लसूण कोथिंबीर मिरचीची पेस्ट तयार करून घेतली आहे. अगोदर आहे ना याला अद्रक कोथिंबीर मिरचीची जी पेस्ट केली आहे ना ती टाकून लावून घेते. चवीनुसार मीठ टाकते, घरगुती मसाला टाकते आणि याच्यात थोडंसं पाणी टाकून ही मी याला लावून घेते. अगदी झटपट होणारी रेसिपी. थोडी कोथिंबीर टाकते. पॅनमध्ये अगोदर तेल टाकते. थोडंसं तेल जास्तच टाकलंय. तेल कडकडून तापलं ना की लसूण टाकायची आहे. काश्मीरी मिरची पावडर टाकते आणि आता जी karli घेतली होती ना ती टाकते. बाकी जो मसाला होता तो टाकते. पण लावून 5 मिनिटासाठी ठेवून देते. बघूया आपली karli कुठपर्यंत पोहोचली आहे. काय मसाला किती छान तयार झालेला आहे. मच्छी शिजण्यासाठी फार वेळ लागत नाही. आपला मसाला तयार झालेला आहे. गॅस बंद करते. मित्रांनो, साहित्य घेतलंय मी अद्रक लसूण मिरची कोथिंबीर, इकडे थोडासा आंबा घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतला आहे, छोटे छोटे 3 कांदे घेतलेत आणि खोबरं घेतलंय. अगोदर आहे ना मी मसाला सगळा तयार करून घेते. अगोदर आहे ना मसाल्यामध्ये लसूण घेते, मिरच्या घेतल्यात त्या मिरच्या टाकते, कोथिंबीर घेतली होती ती कोथिंबीर टाकते, कांदे घेतले होते ना ते टाकते, टोमॅटो टाकते, खोबरं टाकते आणि आता हा मसाला बारीक करून घेते. अगोदर मसाला बघा आपला किती छान तयार झालाय. मसाल्यामध्ये आहे ना पाणी टाकून घेते आणि थोडासा पातळ करते. बऱ्यापैकी तेल टाकते. तेल तापलेलं आहे, लसूण टाकते. इकडे आहे ना मी काश्मीरी मिरची पावडर, घरगुती मसाला आणि हळद घेतली आहे, ती फोडणीमध्ये टाकते.
आणि आता जो मसाला करून घेतला होता ना तो मसाला फोडणीला टाकणार आहे. आता आपल्याला जितकं पाणी पाहिजे ना तितकं पाणी टाकायचंय. आज लेकाच्या आवडीची मच्छी बनवते, उद्या तो जायला निघणार आहे. इकडे मी अद्रक लसूण कोथिंबीर मिरचीची पेस्ट घेतली आहे. चवीनुसार मसाला टाकते, चवीनुसार मीठ टाकते, थोडी हळद टाकते आणि आता हे छान मिक्स करून अगोदर घेते. थोडंसं पाणी टाकून, थोडंसं पाणी टाकलंय. आता हे छान मिक्स करून घेते अगोदर आणि जी karli आहे ना त्याला हे लावून घेते. माझ्या लेकाला प्रचंड karli आवडते आणि एकदा तो गेल्यानंतर तिकडे मच्छी मिळत नाही. रशाला अजून उकळी आलेली नाहीये, मीठ टाकते आणि जो आंबा घेतला होता ना तो आंबा टाकते अगोदर. कर्लीमध्ये ना गाबोळी होती पण ती कापतानाच फुटली, म्हणून मी आता ही अशीच रशामध्ये सोडतीये. रशाला छान उकळी आल्यानंतर ही गाबोळी सोडली आहे मी. आता जी कर्लीचं डोकं घेतलं होतं ना ते टाकतीये. इकडे मी तवा ठेवला होता तापत, तेल टाकते कारण मच्छी फ्राय करून घेते. जो फ्राय मच्छीमधून राहिलेला मसाला होता ना तो सुद्धा मी ह्या रशामध्ये टाकते. गाबोळी किती छान उकळतीये. मित्रांनो आपला रस्सा सुद्धा छान तयार झालेला आहे. गॅस बंद करते.
मित्रांनो, रश्श्याचा कलर तुम्ही बघू शकताय किती जबरदस्त आलेला आहे. अर्धी गाबोळी फुटलेली होती आणि गाबोळी मी फुटलेली टाकली होती, त्याच्यामुळे ती एकदमच जबरदस्त झालेली आहे. इकडे आपला karlimasala आणि इकडे फ्राय केलेली karli. मित्रांनो, लेकासाठी बनवलेली कर्लीची डिश, याच्यामध्येही मी फ्राय केलेली karli आहे, इकडे karlimasala बनवला आहे आणि इकडे कर्लीचा रस्सा बनवला आहे कच्च्या मसाल्यातला. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.
Already चालू केलंय मी.
लेकासाठी बनवलं पण त्याची मीटिंग चालू आहे.
आणि तो लाजरा आहे जरा, है ना.
जरा नाही, फारच लाजर आहे.
फ्रायवाली मच्छी खाऊन बघूया. मस्त झाले, कुडकुडीत आणि मच्छीचा तिखटपणा. मसाला खाऊन बघूया.
खरं सांगा मित्रांनो, खाणारे जर खवय्ये असतील तर बनवण्यात सुद्धा फार मजा असते. हे पटतंय ना तुम्हाला? नक्की कमेंटमध्ये कळवा.
तर रस्सा.
प्रतिम अप्रतिम. फुटलेल्या गाबोळीचा स्वाद रस्स्यात आलाय. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि कमेंट करून सांगा कशी झाली आहे. मी ना प्रत्येक कर्लीचा घास खाते ना, एकदम टेस्टी आहे. म्हणजे karli फ्राय, karlimasala, कर्लीचा रसा एकदम मस्त आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. Thank you.